सरकार बाद होणं गरजेचं आहे. जर तुम्ही लोकशाही विरोधातच असाल आणि संविधानाच्या विरोधात असाल तर हे सरकार टिकू शकेल किंवा हे जे अध्यक्ष ते टिकू शकतील, पण हे सरकार टिकू शकत नाही कायद्याप्रमाणे किंवा संविधानाप्रमाणे. तिसरी गोष्ट आहे, दिल्लीवारी ही त्यांची काही नवीन नाही आहे. प्रत्येक गोष्ट जे काही मागायचं असेल स्वतःसाठी आणि स्वतःचं सरकार वाचवण्यासाठी दिल्लीला जात असतात, पण अजूनही महाराष्ट्रासाठी कधीही दिल्लीला गेले नाहीयेत.
जरांगे पाटलांनी एक आरोप केलेला आहे की छगन भुजबळांना भाजपमध्ये येण्याची ऑफर आहे.
नाही, मी त्या ह्याच्यात जाणार नाही. मला वाटतं उद्धव साहेबांनी त्या विषयावर वक्तव्य केलेलं आहे. तसं
लोकसभा निवडणुका पाहता हा दौरा किती महत्वाचा आहे?
मला वाटतं प्रत्येक निवडणूक ही महत्त्वाची असते. लोकसभा निवडणुका एप्रिलमध्ये आहेत, त्याच्या आधी अनेक दौरे होतीलच. खासदार साहेबांनी चांगलं काम केलेलं आहे, आम्ही सर्वांनी अनेक वेळा दौरे केलेले आहेत, मग भूमिपूजन असतील, उद्घाटन असतील, गावगावी आमचं सगळ्यांचं कनेक्ट आहे. पण सर्वत्र पण पाहत असाल देशभरात लोकसभा निवडणूकमध्ये परिवर्तन हे होणार.
सर, एक चर्चा अशी आहे की लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका आहेत त्या एकत्र घेण्याचा सुद्धा गांभीर्याने विचार सुरू आहे.
चर्चा तरी सुरू झालेली आहे, कारण निवडणुका घ्या बोललं की हे सरकार घाबरून पळून जातं.
आदित्य साहेब, तुमच्यावर या तुमच्या दौऱ्यावर वारंवार सातत्याने टीका झाली आहे आणि या टीका करत असताना कुठेतरी ठाकरे गट संपला म्हणून आदित्य ठाकरेंना खळ्यात बसण्याची वेळ आली. त्याचबरोबर दुसरा मुद्दा असा त्याच्यात आरोप केला गेला आहे की आदित्य ठाकरे गोव्यामध्ये फिल्म फेस्टिवलसाठी आले आणि त्यामुळे नेमका दौरा कशासाठी असा आमदार नितेश राणेंनी आरोप केलाय. त्या आरोपांना काय उत्तर द्याल?
काही काही लोकांना उत्तरं देत नाही मी.
आणि त्याचबरोबर साहेब दुसरी
सर, एक प्रश्न असा आहे, तुमचे जवळचे मित्र उदय सामंत यांनी म्हटलंय कोण आलं आणि कोण गेलं, म्हणजे तुमचे ते मित्र राहिलेले आहेत, त्यांनी असं म्हटलंय कोण आलं आणि कोण गेले आणि काही एक फरक पडत नाही.
नेते नेते राहिले मित्र.
मित्र पण आता नाही आहेत का ते?
नेते.
आता मी टीका केलेली आहे.
त्यांच्या गटाने विचार करावा काय नक्की चाललंय. नाही, पण एक आहे की आपण पाहिलं असेल गेल्या दीड वर्षामध्ये, आणि हे वैयक्तिक नाही पण गेल्या दीड वर्षामध्ये उद्योग खातं हे पूर्ण फेल झालेलं आहे.
आदित्य साहेब
डॅवॉसमध्ये चोवीस तासाची एक वारी होती, चोवीस की अठ्ठे अठ्ठावीस तासाची, त्याच्यात किती खर्च आला? तीस की चाळीस कोटी खर्च आला. त्याच्यानंतर वेदांता फॉक्सकॉन असेल, बल्क ड्रग पार्क असेल, एअरबस टाटा असेल, हे मी ट्विट केल्यानंतर उद्योग खात्याला आणि उद्योग मंत्र्यांना कळलं की आपल्या महाराष्ट्रातून गुजरातला पलीकडे गेलेलं आहे. तसं जर पाहिलं गेलं तर एक सुद्धा नवा एफ डी आय कुठचंही आपल्या महाराष्ट्रात आलेलं नाही. मूळ गोष्ट हीच आहे की आपण नक्की कसला उद्योग करतोय. आणि खरं तर पाहायला गेलं तर मला माहित नाही, इथे खूप चर्चा असते डांबराचे उद्योग वगैरे चालू असतात, ते मला माहिती नाही काही, पण उद्योग तर नवीन महाराष्ट्रात आलेला नाही ना नवा रोजगार तयार झालेला आहे.
कोकण दौरा आहे, कोकणातले कोणते नेते संपर्कात आहेत का? काही प्रवेश होऊ शकतो का व्यतिरिक्त?
ते सगळे आहेत ना माझ्या संपर्कात. थांबा, पिक्चर अभी बाकी आहे.
साहेब विधानसभा विधानसभेच्या पूर्वी लोकसभा निवडणुका होण्याचे संकेत आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर खासदार विनायक राऊत हे पुन्हा शिवसेना ठाकरे गटाकडून उमेदवार म्हणून असण्याची शक्यता आहे. मात्र दुसरीकडे किरण सामंत हे सुद्धा नाव चर्चेत आलं आहे, तर त्या संदर्भात येत्या काळात किरण सामंतांना रोखण्यासाठी ठाकरे गटाची रणनीती काय असेल?
तर तुम्ही तुम्ही स्पेशल
जाऊ दे ना, तर एवढं विश्लेषण करण्यापेक्षा मला वाटतं एक महत्वाचं आहे, आपण पाहताय सगळीकडेच उद्धव साहेबांबद्दल प्रेम, प्रत्येक शिवसैनिकांबद्दल प्रेम, विनायक राऊत साहेब तर काम करतच असतात आणि आम्हाला माहिती आहे कुठे कुठे कसं कसं ते काम जाऊन करतात. पण एकंदर वातावरण आपण पाहताय भगवमय आहे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षासोबत आहे. मूळ गोष्ट हीच आहे की ज्यांना कोणालाही कुठच्याही मतदारसंघातून उभं राहायचं असेल आनंद आहे, उभं राहा, पण निवडणुका तर घ्या. निवडणुका घ्यायलाच घाबरताय तुम्ही.
मराठा आरक्षणाचा मराठा आरक्षणावरून सध्या महाराष्ट्रात पूर्णपणे वातावरण सध्या पाहायला मिळते.
साहेब विधान
जरांगे पाटील सभा सभांवरती सभा घेत आहेत. काय नेमकी भूमिका असेल सगळ्या?
मला वाटतं जी भूमिका आहे ती उद्धव साहेबांनी स्पष्टपणे दसरा मेळाव्यात मांडलेली आहे आणि त्यानंतर आमचे सगळे खासदार आणि आमदार राष्ट्रपती महोदयांना भेटून आलेले, त्यांची भूमिका तिथे मांडलेली त्यांनी.
साहेब
अहमदनगरची सुनावणी चालू आहे. सलग सात दिवस ही सुनावणी घेणार आहे. लवकरच म्हणजे एकतीस डिसेंबर पर्यंतचा अल्टिमेटम दिला आहे.
निकाल द्यायलाच लागणार आणि जर निकाल हा संविधानाप्रमाणे असेल, कायद्याप्रमाणे असेल तर हे खोके सरकार बाद होणार.
पण वेळेपणा होतोय या सगळ्या गोष्टींना.
दीड वर्ष तर काय चाललंय अजून?
नाही, आता या सुनावणीमध्ये.
आत्ताच मी दीड वर्षाचं बोलतोय. जे सरकार पहिल्या दिवशी बाद व्हायला पाहिजे होतं ते एवढं चाललंच कसं? आणि तुमचा आमचा जनतेचा पैसा भ्रष्टाचारामधून लुटून इतर राज्यांमध्ये नेलं, त्यांनी दिल्लीला नेलंय, ह्याचं वाईट वाटतं.
साहेब कणकवली कणकवली विधानसभा मतदारसंघ हा भाजपजवळ आहे.
मुंबई गोवा.
नितेश राणे आमदार आहेत. येत्या काळात या मतदारसंघासाठी शिवसेना ठाकरे गटाचा उमेदवार कोण असेल आणि तुमची रणनीती काय?
देशात आणि महाराष्ट्रात परिवर्तन घडेल.